तालुक्यातील नामांकित असलेली श्री गाडगे महाराज आश्रमशाळा नागरवाडी येथे मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागातील मोफत शिक्षणाचा लाभ घेत असलेले आदिवासी विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रात अधिकाधिक गतिमान आणि त्यांच्यामध्ये अभ्यासविषयक अभिरुची निर्माण व्हावी या उदात्त हेतूने आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी गोवा येथील प्रसिद्ध व्यापारी नितीन दवडी यांच्याकडून मुलांना संपूर्ण शैक्षणिक साहित्याचे मोफत वितरण करण्यात आले. प्रामुख्याने कर्मयोगी श्री गाडगेबाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले तसेच श्री बाबांच्या संदेशाप्रमाणे गोरगरीब आदिवासी मुलांच्या प्रगतिशील शिक्षणाकरिता अहोरात्र कार्यरत असलेल्या नागरवाडी संस्थेला नितीन दवडी यांनी सदिच्छा भेट दिली. या शुभप्रसंगी संचालक बापूसाहेब देशमुख समवेत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांचे हरिनामाच्या गजरात शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन स्वागत केले. यावेळी बापूसाहेब देशमुख यांनी वैराग्यमूर्ती गाडगेबाबांच्या सेवा कार्याला उजाळा देत संस्थेच्या सुरू असलेल्या सेवाभावी आणि शैक्षणिक उपक्रमाची माहिती देत कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच सेवक मंडळींना भेट म्हणून पॅन्ट पीस इत्यादींचे नितीन दवडी आणि मान्यवरांच्या शुभहस्ते मोफत वितरण करण्यात आले. दरम्यान अकोला येथील गाडगेबाबांचे परमभक्त सुखदेव भुतडा यांच्या प्रेरणेतून कुरुम येथील भगवानदास मालानी यांनी उदार अंतकरणाने मुलींच्या निवासाकरिता बांधून दिलेल्या सुंदर अशा प्रशस्त हॉलचे उद्घाटन सुखदेव भुतडा यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाच्या सरतेशेवटी आश्रमशाळेतील मुलींनी पाण्याने भरलेली घागर डोक्यावर घेऊन नाविन्यपूर्ण अशा सुंदर नृत्याचे सादरीकरण केले.
तुम्हाला नृत्य करून दाखवून आलेले आहे. दोन किलोमीटर घागर डोक्यावर. सर्व आदिवासी गोरगरिबांच्या मुली आहेत. पहिल्या वर्गापासून.